वकिलाचा बाईट करतो तुम्हाला.
बोला बोला बोला, येता आवाज येतो.
कोर्टापुढे युक्तिवाद झाला. त्यांनी दहा दिवसाचा पोलीस रिमांड मागितली होती, पोलीस कस्टडी. त्याच्यामध्ये दहा मुद्दे त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला दहा मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे. त्याच्यावर एकतीस डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती. त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितलेले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, हे करायची. त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलांचा त्यांनी आमचा युक्तिवाद ऐकला आणि
ए अरे
हात खाली घेता का मोबाईल?
कोर्टानं त्यांनी पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता, तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
पलीकडून घ्या ना हात खाली. अलीकडे घ्या ना थोडं पाठीमागे.
मोका लावण्यात आला.
नाही, असं असं बिलकुल कोर्टापुढं काही नाही आहे. कोर्टापुढं आता आत्तापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही आहे. कारण आता आज फक्त जी काही एक्स्टॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही.
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
महत्वाचा मुद्दा मांडला, दहा वर्षाच्या पंधरा वर्ष.
नाही, आता ते
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
थोड़ा बूम ऊपर लो ज्ञानेश्वर भाई, बूम ऊपर लो ज्ञानेश्वर भाई.
आता ते आम्ही त्या त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू, सांगू तुम्हाला. पण मोका लावल्यानं काय त्यांचा तसंही ह्या आतापर्यंत जो तपास जो आतापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही.
हॅलो, हां बोला ना. Okay okay,
हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो एकशे
अरे बहुत एड़े चाले करते हो अपने साथ.
दुसरा येतो तो लगेच.
तीन बी एन एस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे. त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
पुढची प्रक्रिया काय?
आता सर एम सी आर झालेला आहे, आता बेलची काय प्रोसेस असणार आहे पुढं?
पुढची प्रक्रिया काय? आता पुढे काय? पुढे काय? पुढे काय?
सर तुम्ही सर तुम्ही आर्ग्युमेंट मध्ये सर तुम्ही आर्ग्युमेंट मध्ये कर्नाटक हायकोर्टच्या संदर्भात एक सायटेशन दिलं एक्झॅक्टली.
आता पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय?
नाही, आता त्यांना आम्ही हां सांगा.
अरे ये बघ
नाही, आता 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 आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये.
क्या
कारण एम सी आर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे, त्याच्यावर जी कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात सुनावणी जमानत
पण मकोका दाखल झाला तर यामध्ये
काय प्रोसेस असणार आहे पुढे? मकोका दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोका का लागला ती प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीच्या प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये.
तुम्ही तुम्ही कर्नाटक हायकोर्टच्या संदर्भात एक
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस मोका
दहा मुद्दे काय होते?
सायटेशन दिलेलं होतं
लावण्यासंदर्भात काही आर्ग्युमेंट झाल्या होत्या का?
दहा मुद्दे काय होते?
एक मिनिट एक
दहा मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करणं आहे, बाकीच्या तीन गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अट्रॉसिटीचा आहे, हा एकशे तीन बी एन एसचा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे.
हां, अहो दिलंय ना, अहो लिंक लिंक ना दिलंय, लिंक दिलंय, लिंक उचलली तुम्ही, उगाच येड्यावानी काऊन करताय तुम्ही? एक मिनिट बघा ना तुम्ही.
आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल, अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे, असे मुद्दे होते.
आता जाऊ द्या, ते ते ॲडजस्टमेंट करून घ्या तात्पुरतं, पुन्हा नंतर बाईट देतो का कम्प्लीटली. सर होत नाहीये, इथं ऊन आहे, हीट आहे खूप मोठी, गरम होते.
ते सगळे मुद्दे कोर्टानं काय ग्राह्य धरलेले नाही, ते सगळे
बरं ठीक आहे, आता आता
मोहसिन भाई तुम्हारी मुंडी.
मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं आहे.
बघू, आता नाही काय करता येणार, सॉरी.
सीआयडीनं तपास युक्तिवाद सुरू होता त्यावेळेस सीआयडीनं मागणी केली होती का मोकोका
तुम्ही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुम्ही तुम्ही कर्नाटक हायकोर्टचं
कर्नाटक हायकोर्टचा संदर्भ दिला तो काय होता?
गेले का?
त्यांना
अशोक,
नाही नाही तेच सांगतो, आतापर्यंत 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 पुढच्या पुढे येईपर्यंत असं कुठेही आम्हाला त्याला पोलिसांचा अर्ज नाहीये की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे.
लढा लढा कुठे लढा? तुमच्यापाशी का?
मोहसिन मुंडी नीचे, थोड़ा नीचे नीचे.
आतापर्यंत आम्हाला त्या संदर्भात माहिती नाहीये, आतापर्यंत माहिती नाहीये.
बोला. दहा दहा वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला.
हो, मी आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला की बुवा हे जे यांच्या दहा वर्ष एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्ष, मॅक्झिमम दहा वर्ष शिक्षा याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये एक वर्ष ते दहा वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळं आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे, त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे, त्यामुळे पुन्हा कस्टडी मागण्याचं तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला नाही असं आम्ही आमचं म्हणणं मांडलं.
मोहसिन वैसी रुको.
ते
सर सर एक एक सर तुम्ही कर्नाटक हायकोर्टचं एक सायटेशन दिलं होतं सगळ्या प्रकरणामध्ये, एक्झॅक्टली काय थोडं ब्रीफ द्याल का?
नाही, त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं की ज्या शिक्षा ज्या ज्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे, त्या दहा वर्षापर्यंत जे शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे ते पंधरा दिवस तुम्ही पोलीस कोठडी मागू शकता, असं आम्ही एक त्याच्यात दाखल.
News one Maharashtra.